नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एकशे एकविसावा भाग बनवतोय. तर बहुतांशी शेतकरी संत्रा मोसंबी आंब्याबर घेणारे शेतकरी आणि मुरुबर घेणारे शेतकरी, मग त्यामध्ये आंब्याबर घेणारे शेतकरी विशेष करून आज आपण बघतोय सलग एक महिना झाला वातावरणामध्ये कधी थंडी, कधी दमट वातावरण, कधी ढगाळ वातावरण, कधी उष्ण वातावरण. तर ऐन फुलं लागण्याच्या वेळेस म्हणजे आपण ताण दिल्यानंतर खतं भरून पाणी देऊन झाडाला जी फुलं लागण्याचं आपण या या वेळेमध्ये काम करतो, तर अशा वेळेस आपलं वातावरण हे खराब आहे सध्या महाराष्ट्रभर. तर नागपूर असेल, अमरावती असेल, जळगाव असेल, जालना असेल, औरंगाबाद असेल, बीड असेल, बहुतांशी जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, थंडी, कधी तापमान वाढतंय, काही ठिकाणी थोडं बहुत पाऊसही पडलेला आहे. तर अशा वेळेस सध्या फुलकळी लागायला खूप मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी खतं भरले, पाणी दिलं, काही शेतकऱ्यांनी हार्मोन्सची फवारणी पण घेतली, मग त्याच्यामध्ये काही कल्टार असेल, काही ताबोली असेल, काही आपलं फिजा असेल, आपण मागच्या वेळेस फिजा सांगितलं होतं, असं करूनही शेतकऱ्यांची कळी निघत नाही आहे. तर अशा वेळेस आपण सलग तीन वर्षापासून जे अँटीडॉ स्टार न्यूट्री झेड बी हे जे औषध ॲग्री फ्युचर कंपनी देत होतो त्याच्यातून जबरदस्त कळी लागलेली होती. परंतु मागच्या वर्षी आपण एक पाच शेतकऱ्यांवर फिजाचे प्रयोग घेतले होते, त्या ठिकाणी कळी चांगली लागली होती. तर मागच्या वर्षी वातावरण एखाद्या वेळेस पोषक होतं आणि ठीक म्हणू आपण फिजाचा रिझल्ट पण आला, परंतु यावर्षी तसं होत नाही आहे. फिजा देऊनही बरेचसे शेतकरी म्हणता आमच्या ठिकाणी तीस टक्के कळी लागली, कोणी म्हणता कळी लागलीच नाही. बरेचसे शेतकऱ्यांनी कल्टारसुद्धा वापरलं, ते म्हणता आमचीसुद्धा कळी लागली नाही. तर आपण जे सलग तीन चार वर्षापासून अँटीडॉट न्यूट्री झेड बी हे प्रोडक्ट वापरतोय, तर आपल्याला शेवटचा पर्याय म्हणून या ठिकाणी फवारणी करायची. या दोन औषधामुळं अँटीडॉट स्टार न्यूट्री झेड बी, त्याच्यामध्ये तुम्ही गरजेनुसार रोको, बुरशीनाशक किंवा कीटनाशक वापरू शकता. तर आपल्याला एक शेवटचा पर्याय म्हणून आज या ठिकाणी या औषधाचा आपल्याला प्रयोग घ्यायचा, कारण आपण बघितलेलं आहे खराब वातावरणामध्ये जर आपण सक्सेस झालो तरच त्या ठिकाणी आपल्याला ते प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला दमदार मानावं लागेल आणि कामच मानावं लागेल. तर आज आपण या ठिकाणी जसं की तीन चार वर्षे या प्रोडक्टवर भरोसा ठेवला, तर यावर्षी आपण शेवटचा पर्याय म्हणून ही फवारणी घेणार, किंवा तुम्ही याच्या व्यतिरिक्त दुसरं घेऊ शकता. परंतु ज्यांना वर्ष वाया जाऊ द्यायचं नसेल तर अँटीडॉट स्टार न्यूट्री झेड बी, आणि जास्त महाग पण नाही आहे, पाचशे लिटर पाण्याचं दोन औषध मिळून एक चोवीसशे ते पंचवीसशे रुपये आपल्या ठिकाणी लागतात.
तर हे औषध आपलं केमिकल नाही, बायोकेमिकलमध्ये मोडलं जातं, म्हणजे झाडावर साईड इफेक्ट त्या ठिकाणी होत नाही. जसं की आपण कल्टार असेल, ताबोली असेल, याचे जर वारंवार प्रयोग केले तर आपले झाडं खराब होतात आणि आपण शक्यतो ते देतही नाही कोणाला. त्याच्यामुळं आपण हे अँटीडॉ स्टार दोन एम एल एक लिटर पाण्याला, न्यूट्री झेड बी दोन एम एल एक लिटर पाण्याला आणि रोको बुरशीनाशक जे आहेत आपण एक ग्रॅम किंवा दीड ग्रॅम एक लिटर पाण्यासाठी वापरतो. आपण गरजेनुसार कीटनाशक या ठिकाणी वापरू शकता. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या झाडावरती मावा आहे, कोणी म्हणतं सायट्रस सेल आहे, अशा वेगवेगळे जर आपण त्या ठिकाणी प्रॉब्लेम्स असेल तर त्या त्यानुसार आपण कीटनाशक घेऊ शकता. तर अँटीडॉ स्टार ॲग्री फ्युचर कंपनीचं दोन M L, Nutri Z B agri फ्युचरचं दोन एम एल आणि बायोस्टेट कंपनीचं रोको एक ते दीड ग्रॅम याच्या व्यतिरिक्त आपण कीटनाशक घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपलं वर्ष वाया जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी फवारणी करणार. आणि ही फवारणीचं औषध जसं की अमरावती असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, बीड असेल, तुम्हाला ज्याही ठिकाणी पाहिजे असेल तर तुम्ही पडोळ सर म्हणून यांना आपण फोन करू शकता. यांचा नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न सत्याहत्तर बावीस. आपल्या परिसरामध्ये आपल्या जवळपास हे औषध कुठं मिळेल यासाठी हा संपर्क आहे. पडोळ सर सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न सत्याहत्तर बावीस यांच्या या नंबरवर आपण संपर्क करून आपण यांना विचारू शकता की औषध कुठं मिळेल. आणि याविषयी तुम्हाला अजून माहिती जर हवी असेल तर हे तुम्हाला डिटेल सांगणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण भरपूर प्रयत्न केले, बऱ्याचशा लोकांच्या बागा फुटल्या, परंतु ज्या लोकांच्या बागा फुटल्या नाही, इवन कल्टार असेल, ताबोली असेल, फिजा असेल, हे वापरूनही बागा फुटल्या नाही, तर शेवटचे पर्याय म्हणून आपल्याला ही फवारणी करावं लागेल. याच्यानंतर फवारणीसाठी आपल्याकडं अजून एक्स्ट्रा काही प्रयोग नाही आहे. शेवटची फवारणी आपण अँटीडॉ स्टार न्यूट्री झेड बी हे करणार. आणि या प्रोडक्टमुळं आपण सलग तीन चार वर्ष झाले सुपर माल लावलेला, परंतु यावर्षी अतिशय खराब वातावरण असल्यामुळं बऱ्याचशे शेतकरी आज या ठिकाणी नाराज आहे. दिलगिरी व्यक्त करतो त्यांची, कारण वातावरण खूप खराब असल्यामुळं आपण त्या ठिकाणी अयशस्वी आत्तापर्यंत तर आहे. ठीक आहे, तीस चाळीस टक्के लोकांची बाग चांगली फुटलेली, परंतु ज्यांची बाग फुटायची राहिलेली वर्ष वाया जाऊ नये म्हणून आपण अँटीडॉ स्टार न्यूट्री झेड बीची शेवटची फवारणी करा, जेणेकरून आपलं त्या ठिकाणी वेळ वाया जाणार नाही. याच्यानंतर आपण बघितलेले स्टोरेजच्या फवारण्या, खताचा डोसेज असेल, त्याच्यानंतर आपण पाणी देतो आणि आपल्याला सहज त्या ठिकाणी कळी लागते. आपण या फवारणी घेतही नाही हार्मोन्सच्या. आपण हार्मोन्समध्ये बघितलेलं आहे, आपण या ठिकाणी जसं की ऑक्झिन असेल, इथालिन असेल, जिब्रालिन असेल, सायटोकायनिन असेल, ॲब्झिसिक आम्ल असेल, या हार्मोन्सचा वापर करून आपण त्या ठिकाणी आपल्या फळपिकांचं स्वरूप म्हणा, फुलं लावणे, हे काम आपण त्या ठिकाणी करून घेतो. तर आज या ठिकाणी आपल्याला खरोखर त्या हार्मोन्सची गरज या ठिकाणी यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये पडलेली आहे. कारण इथून मागे आपण या फवारणी देतही नव्हतो, कारण नॅचरली सगळं काम व्यवस्थित व्हायचं. आता बरेचसे शेतकरी म्हणत होता मोसंबी नॅचरली फुटते, तिला गरज नाही फवारणीची. परंतु आज या ठिकाणी नव्वद टक्के लोकांना या प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं आहे, म्हणून आपण या ठिकाणी आज ही फवारणी आवर्जून घेणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण एकशे एकवीसावा भाग जो बनवला आहे याचं कारणच की आपण जर आपल्या बागेला फुलं लागली नाही तर आपलं वर्ष वायाला जाईल. त्यामुळं आपण निश्चिंत होऊन ही फवारणी करू शकता, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी फुलं आणि फळं लागेल.